नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी 6000. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी 6000. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव या ठिकाणी होणार 6000. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी 6000. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा परिणाम मार्च महिन्यात हरभऱ्याच्या भावावरती मोठ्या प्रमाणात होऊ शकतो? आणि खरंच मग मार्च महिन्यात काय हरभऱ्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये 6000 होणार अथवा नाही या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि विस्तृत उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5200 पासून तर 5800च्या दरम्यान आहे. मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या भावावर दोन घटनांचा 100% या ठिकाणी परिणाम होणार. एका घटनेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात हरभऱ्याचा भाव वाढणार, तर दुसऱ्या घटनेमुळे मार्च महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा या ठिकाणी 100% घटणार. जर वाढीचा विचार केला तर नाफेड द्वारा सरकार मार्च महिन्यात हमी भावावरती मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी सुरू करणार. याच्यामुळे आपल्याला मार्च महिन्यात हरभऱ्याच्या बाजार सरकारची खरेदी सुरू झाली की कमीत कमी 200ची तेजी येताना दिसणार, हे आहे जाणकारांचं स्पष्ट मत. तर दुसरीकडे दरवर्षी मार्च महिन्यात हरभऱ्याची विक्री मोठ्या प्रमाणात वाढते आणि यानुसार यंदाच्या वर्षी देखील हरभऱ्याची विक्री ही मार्च महिन्यात 100% वाढणार आणि याच्यामुळं बाजारभाव 200 न घटणार. म्हणजे एकीकडे सरकारच्या खरेदीनं बाजारभाव 200 न वाढणार, तर दुसरीकडे वाढणारी विक्री ही हरभऱ्याच्या भावावरती दबाव आणणार आणि याच्यामुळं कुठंतरी हरभऱ्याचा बाजारभाव हा मार्च महिन्यात जैसे थे अशा परिस्थितीत राहणार. म्हणजे काय की मार्च महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा 100% 6000 होणारच नाही. तर 6000च्या भावाची आपल्याला अपेक्षा व इच्छा असेल तर कमीत कमी जून महिन्यापर्यंत थांबावं लागेल असं आहे जाणकारांचं व आमचं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल, जर थांबू शकत असाल तर थांबा, ज्यामुळे 6000च्या भावाची गवसणी तुम्हाला 100% शिदोरीच्या रूपाने प्राप्त होईल. भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असणार, त्यामुळे या व्हिडिओला आत्ताच्या आत्ता लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.